नमस्कार सर्वांना. आपण बघू शकतो की गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. दिनांक 19/९/२०२५ रोजी आजसुद्धा गोदावरी नदीमध्ये कालपासून ज्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले होते ते आजसुद्धा त्याचप्रमाणे सोडण्यात आलेले आहे. दिवसभर हा प्रवाह त्याचप्रमाणे कंटिन्यू आहे. यामुळे पैठणपासून 12 किलोमीटर असलेले sant Dnyaneshwar माऊली यांचे जन्मगाव Apegaon या ठिकाणी आपण बघू शकतो की गोदावरी नदी कशा पद्धतीने आपल्याला वाहताना दिसत आहे. या ठिकाणी माऊली मंदिर जे आहे इथून आपण बघू शकतो की कशा पद्धतीने नदी आपल्याला दुथडी भरून वाहताना दिसत आहे.
ते गावासमोर कुठला?
Apegaon बंधारा या ठिकाणी पूर्ण डोर्स ओपन केलेले आहेत. पलीकडे कुरामपिंपरी जे गाव आहे त्याचाही संपर्क इथून तुटलेला आहे. पलीकडे बोरगाव असेल, या गावांकडेही पाणी घुसलेले आहे. आपेगावमध्येही काही परिसरामध्ये, शेती परिसरामध्ये पाणी आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये समोरील नवगावमध्ये सुद्धा ही स्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतो की Apegaon जवळ असलेलं मायगाव येथील बरेचसे नागरिक पाण्यामुळे पैठण Apegaon या रस्त्यावरती गुरेढोरे घेऊन काही कालासाठी पाण्याचा विसर्ग कमी होण्याची वाट बघत थांबलेले आहेत. या ठिकाणी ते सुद्धा पाणी कमी होण्याची वाट बघत आहेत.